नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या चवीने कशा बनवायच्या हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो. तर आज मी टेस्टी आणि जरा हटके दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर ती कशी बनवायची ते आता आपण बघूया. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी दोन दोडके घेतलेले आहेत. तर हे दोडके मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हा दोडका दिसायला जरी मोठा दिसत असला तरी कोवळा आहे. तर याच्या शिरा आधी आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण शिरा जरा हार्ड असतात. असं सोलण्याने शिरा अशा काढून घ्यायच्या. तर दुसऱ्या दोडक्याच्याही शिरा मी काढून घेते. तर बघा, आपल्या दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून झालेल्या आहेत. तर हे दोडके आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर आधी दोडक्याचे दोन्ही टोकं कट करून घ्यायचे. त्यानंतर दोडका असा तिरका कट करायचा, जास्त पातळही कट करू नका. साधारण एक इंच जाडीच्या याच्या फोडी कट करायच्या. गोल चकत्या किंवा चौकोनी फोडी तर आपण नेहमीच करत असतो, पण जरा बदल म्हणून अशा फोडी कट करायच्या. तर फोडी मी जरा जाडच ठेवलेल्या आहेत. तर बघू शकता दोन्ही दोडके आपले कट करून झाले आहेत. तर ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता त्यानंतर एक छोटा चमचा भर हळद या फोडीला लावून घ्यायची. असं हाताने चोळून लावायची हळद, फक्त हळदच लावायची, मीठ वगैरे लावायची गरज नाही. तर सर्व फोडींना हळद चांगली चोळून लावून झालेली आहे. तर याला असंच ठेवून द्यायचं. आता त्यानंतर इकडे कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवले. त्यामध्ये आता एक मोठा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट कांदा परतल्यानंतर तो जरा सॉफ्ट झालाय. तर आता यामध्ये अर्धा लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि एक आल्याचा तुकडा घालायचा. त्यानंतर पाव कप शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि हे सर्व जरा परतून घ्यायचं. तुम्हाला रस्सा कसा हवा, पातळ घट्ट, त्यानुसार शेंगदाणे घाला. शेंगदाण्यामुळेच भाजीला घट्टपणा येतो. तर आपले शेंगदाणे वगैरे सर्व आता भाजून झाले, तर ते आता आपण काढून घेऊया. आता थंड झाल्यानंतर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये टोमॅटो घालायचं विसरले होते, तर आता मी टोमॅटो घालून हे परत जरा वाटून घेते. तर असं हे आपलं वाटण तयार झालंय. इकडे पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलंय. यामध्ये हळद लावून ठेवलेला दोडका जरा परतून घ्यायचा. थोडासा सॉफ्ट होईपर्यंत हा जरा तेलात परतून घ्यायचा. असं तेलामध्ये दोडका आधी परतून घेतला की भाजीची चव अजूनच वाढते. तर आपला दोडका चांगला परतून झालाय, थोडा सॉफ्ट झालाय. तर आता तो आपण काढून घेऊयात. आता उरलेल्या तेलामध्ये एक छोटा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून याची फोडणी करायची. त्यानंतर वाटून घेतलेला मसाला फोडणीत घालून तो परतून घ्यायचा. मसाला तेलामध्ये जरा परतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धने पावडर घालून हे परतून घ्यायचं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा. तर बघू शकता कढईपासून मसाला आपला सुटू लागलाय. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे मिक्स करायचं आणि पाणी आटेपर्यंत हे मसाले जरा शिजू द्यायचे.
तर पाहू शकता मसाल्याच्या वरती तेल आले, याचाच अर्थ मसाले चांगले परतले गेलेत. आता यामध्ये दोडक्याच्या फोडी घालायच्या आणि मसाल्यामध्ये फोडी चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे मग काय होतं मसाले दोडक्याच्या आतपर्यंत चांगला जातो. आता झाकण ठेवून एक वाफ घ्यायची. एक वाफ घेतल्यानंतर तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार पाणी घाला. आता त्यानंतर एक चमचा किचन किंग मसाला घालून मिक्स करायचं आणि झाकण ठेवून दोन तीन मिनिट दोडका चांगला शिजू द्यायचा. तर दोन तीन मिनिटानंतर दोडका आपला छान शिजलाय, फार गाळ होईपर्यंत शिजू नका. आता कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात. तर रोजच्याच भाज्या थोड्या वेगळ्या पद्धतीने केल्या की घरातली मंडळीसुद्धा कंटाळत नाही. दोडका असा तिरका कापल्यामुळं भाजी दिसायला खूप छान दिसती, बघता क्षणीच खावीशी वाटती. चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.